आम्ही आज बाहेर फिरण्यासाठी गेलो होतो, तर चिमण्यांचा आवाज येत होता. गाडी थांबवली आणि ते पाहण्यासाठी गेलो तर सुगरण चिमणीचं घरटं होतं ते. एका तलावाकाठी माडाचं झाड होतं, त्याच्यावरती ह्या सुगरण चिमणी त्यांचं नवीन घरटं बांधण्याचं काम चालू होतं. कुतूहलापोटी हा व्हिडिओ मी काढला आणि आपणासमोर सर्वांसमोर शेअर केला. आवडल्यास लाईक करा, सबस् सबस्क्राईब करा. खूप असे चांगले त्यांचे घरटं आहेत. संध्याकाळची वेळ होती. सुगरण चिमण्या दिसतात तुम्हाला. आजकाल ह्या चिमण्या दिसणं खूप दुर्मिळ झालेल्या आहेत, कारण ह्या चिमण्या शक्यतो कीड खाणाऱ्या आहेत आणि आजकाल फवारणी केल्यामुळे आणि त्या फवारणीच्या किडी ह्या मु चिड्याई खाल्यांमुळे ह्या सुगरण चिमणी भरपूर प्रमाणात मृत पावली. त्यामुळे आत्ता क्वचितच कुठेतरी ह्या चिमण्यांचं घरटं आपल्याला पाहायला मिळतो आणि दुर्मिळ गोष्ट म्हणून मला दिसली, ती मी तुम्हाला शेअर केली. नमस्कार.